चला, योगा डेला तर आपण सुरुवात केली योगा करण्यासाठी. तर किती जण आज परत योगा करणार आहेत? मला तरी माहिती आहे भरपूर जण आज तरी योगा नक्कीच करतील, कारण आ-, काल योगा डे झाला आहे, तर आज त्यांची शरीर म्हणणार परत एकदा योगा करायला पाहिजे, म्हणून आज तर नक्कीच करणार. तर हे मस्त आसन आहे जे मी इन्व्हेंट केलेलं आहे, ते आता आपण बघूया कशा पद्धतीने करायचं. सरळ बसायचं आहे, पाय पसरायचे, हात वरती करायचे, पायांना टच करायचं आहे, बॉडीला पूर्ण टर्न करून लेफ्ट साईडला घ्यायचं आहे, परत भुजंगासनामध्ये जायचं आहे, भुजंगासनातून खाली परत टर्न करायचे, हात वरती करायचे, पायांना टच करत राईट साईडला टर्न व्हायचं आहे आणि परत भुजंगासनामध्ये जायचं आहे. भुजंगासनामधून परत खाली यायचं, परत टर्न व्हायचं आहे, परत हात वरती पायांना टच करायचं आहे. अशा पद्धतीने हे आसन करायचं आहे. तुम्ही लेफ्ट साईड घ्या किंवा राईट साईड घ्या, कुठलीही एक साईड घेऊ शकता. करायचं मात्र तुम्हाला दोन्ही साईडने, हे मात्र लक्षात ठेवा. आणि अशा आसनाचे प्रत्येकी तीन सेट तरी तुम्हाला करायचे आहेत. तीन वेळा तुमची बॉडी टर्न होते, भुजंगासनामध्ये जाते, परत टर्न होते, ह्याचा अर्थ तुमची बॉडी फ्लेक्सिबिलिटीकडे वळते, हे मात्र लक्षात घ्या. आता आपण पुढचं आसन बघणार आहोत. तर दोन्ही पायामध्ये थोडंसं अंतर केलेलं आहे. तर हे आसन करताना राईट साईडचा गुडघा हा लेफ्ट साईडच्या पंजाला टच झाला पाहिजे, अशा पद्धतीने आपल्याला टर्न व्हायचं आहे. अशा पद्धतीने हे आसन करण्यात येतं. तुम्ही सुद्धा करा, तरच तेवढे तुमची फ्लेक्सिबिलिटी वाढणार आहे. आणि तेवढा टर्न, टर्न तुम्ही जास्त केल्यामुळे तुम्हाला कमरेमध्ये वाकायचं आहे, म्हणजे कंबर तुमची टर्न होणार आहे. बघू शकता प्रत्येक आसन आपल्याला तीन वेळा करायचं आहे. जितक्या वेळा तुम्हाला शक्य होईल तितक्या वेळा करा. आम्ही आसन करून थकलो तर म्हटलं थोड्याशा गप्पा मारू, तर गप्पा मारत मारत आम्ही बटरफ्लाय केलेला आहे. एक तर आसनाचं आसन सुद्धा होतं आणि गप्पाच्या गप्पा सुद्धा होतात. बघू शकता आम्ही मस्त गप्पा मारत मारत बटरफ्लाय केलेला आहे. आता थोडी मजा मस्ती म्हणून आम्ही क्रंचेस मारलेले आहेत. दोघींनी मिळून आम्ही मस्त क्रंचेस मारलेले आहेत. खूप मजा आली, धमाल आली. मी बघू शकता केवढी आहे आणि ती बघू शकता केवढी आहे ती. ती माझं पूर्ण वजन उचलत होती, मी तिचं व-, उचलत होती. जाम हालत बेकार झाली. आता पुढची आसनाकडे जाऊया. आता हे आसन आम्ही झोपून केलेलं आहे. झोपून आम्ही पाच जणी होतो आणि मला पाय फाकवण्यासाठी मात्र जास्त एफर्ट घ्यावे लागले, कारण माझ्या बाजूच्या ज्या दोघी जणी होत्या त्या लांब लांब होत्या, त्यामुळे मला जास्तीचे पाय फाकवण्याची गरज होती. तेव्हा कुठे मी त्यांच्या पायांना टच करू शकत होते. अशा पद्धतीने हे आसन आम्ही केलेलं आहे. पण करताना खूप धमाल आली, मजा आली. असं पाय एकमेकींना चिटकवताना जी एफर्ट घ्यावे लागत होतं, जे स्ट्रेचिंग होत होतं ना पायांचं, अमेझिंग होतं, मस्त होतं. तुम्ही सुद्धा करून बघा, तुम्हालाही मजा येणार आहे. आता झोपूनच आसन करत आहोत. कंधार आसन आहे हे, झोपून करायचं आहे. खांद्याचा भाग फक्त आपल्याला जमिनीवर टेकवायचा आहे आणि बाकी आपला पोटाचा भाग वरती उचलायचा आहे. अशा पद्धतीने कंधार आसन केलेलं आहे. आता ह्याच्यामध्येच व्हेरिएशन म्हणून एका पायावर दुसरा पाय ठेवलेला आहे आणि परत तेच मधला पोर्शन आपल्याला उचलून धरायचा आहे. ह्यामध्ये जास्त उचलता येत नाही, जितका शक्य होईल तितका तुम्ही उचलू शकता. अशा पद्धतीने हे आसनसुद्धा करण्यात आलेलं आहे. आता आपण पुढचं व्हेरिएशन पाहूया. प्रत्येक आसन हे तुम्हाला तीन वेळा करायचं आहे हे मात्र नक्की. आता आपल्याला टर्न व्हायचं आहे. जर पाय तुमचे लेफ्ट साईडला असेल तर मान तुमची राईट साईडला असेल. अशा पद्धतीने हे आसन आहे, टर्न होण्याचं आसन आहे. म्हणजे आपल्या कमरेची फ्लेक्सिबिलिटी खूप वाढते ह्यामुळे. तर अशा पद्धतीने हे आसन करण्यात येतं. तर आता तुम्हाला तर आसन करण्यात मजाच येत असेल ना, मैत्रिणीसोबत करा, खूप धमाल येईल. एकमेकींसोबत करताना ना खूप मजा येते. आता हे आमचं पुढचं आसन आहे. एका बाजूला टर्न व्हायचं आहे आणि हाताने पायांना पकडायचं आहे. कोणाकोणाचे पाय सरळ वरती जात नाही, पण जेवढे शक्य होतील तेवढे पाय वरती करायचा आणि हाताने टच करायचा प्रयत्न करायचा. जेवढे शक्य होईल तेवढं करायचं आहे. आता पुढचं आसन बघूया आपण. पुढच्या आसनामध्ये पण असंच आहे, फक्त आपल्याला मधला पोर्शन उचलायचा आहे. अशा पद्धतीने आपण वन साईडच असणार आहोत, पण मधला भाग आपल्याला उचलायचा आहे. म्हणजे आपल्यालाच कळतं की आपल्या बॉडीचं वजन किती आहे ते. तुम्ही बघू शकता आम्ही कशा कशा पद्धतीने आमचं शरीर आम्ही कशा पद्धतीने उचलतोय ते. नंतर आता आपण थोडंसं बसून स्ट्रेचिंग करूया. तर अशा पद्धतीने आम्ही बसून स्ट्रेचिंग के करण्यात आलेलं आहे. खूप धमाल येते, करून बघा, तुम्हालाही मजा येईल. एकदा योगा म्हणा किंवा कुठलीही एक्सरसाइज म्हणा, आपल्याला सवय लागायला कमीत कमी एक आठवडा तरी लागतो. त्यामुळे एक आठवडाभर तुम्ही कंटिन्युअसली करा, खरोखर तुम्हाला सवय लागेल योगा करायची, व्यायाम करायची. तुम्ही करून बघा, नक्की आवडेल. तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.